कणकवली रेस्ट हाऊस कर्मचाऱ्याला शिवसेना आमदार वैभव नाईक यांच्याकडून झालेल्या कथित मारहाणीचा मुद्दा विधानसभेत मांडणार असल्याचे आमदार नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले होते. याला प्रत्युत्तर देताना आमदार वैभव नाईक यांनी हा मुद्दा आमदार नितेश राणे यांनी विधानसभेत उपस्थित करावाच असे आवाहन दिले.
कणकवली रेस्ट हाऊस कर्मचाऱ्याला कथित मारहाणीचं प्रकरण ऐन शिमगोत्सवात जिल्ह्यात तापू लागलंय. आमदार नितेश राणे यांनी याबाबत पत्रकार परिषदेत आपली भूमिका जाहीर केल्यानंतर आमदार वैभव नाईक यांनी आमदार नितेश राणे यांनी माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांचा सल्ला घेऊन सदर ऑडिओ क्लिप विधानसभेत सादर करावीच असं आव्हान दिलंय.
माझ्यावर आरोप कोणी करावे आणि दहशतीचे कोणी आरोप करावे याला पण मर्यादा आहेत. ज्यांनी वेंगुर्ला राडा केला, ज्यांनी गोव्याचे टोलनाके फोडले, ज्यांनी कणकवलीतील प्रतिष्ठित वकील व नगरसेवकांच्या गाड्या जाळल्या आहेत, जे केसवानीवर साठी खंडणीवर ज्यांच्यावर गुन्हे नोंद आहेत, ज्यांनी चिंटू शेख गोळीबार प्रकरणात आरोपी आहेत, अशा लोकांनी माझ्यावर दहशतीचे आरोप करावे हे म्हणजे खरं तर हे चुकीचंच आहे. त्याचबरोबर माझ्यावर काय आरोप असतील त्या आरोपाची चौकशी पूर्णपणे कुठल्याही यंत्रणेमार्फत व्हावी, त्या चौकशीला मी सामोरे जाईनच. त्याचबरोबर ज्या वृत्तमध्ये कुठल्याही आरोपाशिवाय, कुठल्याही पोलीस तक्रारीशिवाय किंवा कुठल्याही जबाबाशिवाय ज्या वृत्तपत्रांनी माझ्यावर आरोप दाखल केलेत आणि पेपरमध्ये बातम्या दिल्यात त्यांना मी कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. आणि त्याचबरोबर नितेश राणेंनी गेल्यावेळीसुद्धा पन्नास लाख रुपये माझ्याकडे सापडले म्हणून मी विधानसभेत आरोप केला होता आणि त्या आरोपाबद्दल त्यांना माफी मागावी लागली. आणि जर हा हा प्रश्नसुद्धा त्यांनी विधानसभेमध्ये वडिलांचं मार्गदर्शन घेऊन मांडावाच आणि त्याचबरोबर त्यांच्या विधानसभेच्या अध्यक्षांकडे त्यांचा अहवाल गेला आहे की केसवानीमध्ये हे आरोपी आहेत, यांनी खंडणी मागितली असा आरोप त्यांनी केलेला आहे आणि त्यामध्ये त्यांना अटक पण झालेली आहे आणि तो आरोप विधानसभा अध्यक्षांकडे यावेळच्या अधिवेशनामध्ये गेलेला आहे. आणि हा आरोप या ठिकाणी त्यांनी विधानसभेच्या अध्यक्षांकडे हे आरोप ज्यांनी केले आहेत ते निश्चितपणे मांडावेत, त्याला समर्थपणे उत्तर देण्याचा तयार मी या ठिकाणी मी तयार आहे. केसवानी प्रकरणातला अहवाल हा विधानसभा अध्यक्षांकडे पाठवला जातो. जर विधानसभेच्या अध्यक्षांनी परवानगी दिली किंवा या ठिकाणी माहितीच्या अधिकाऱ्यात तो जर अहवाल मिळाला तर निश्चितपणे तो मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेसाठी देईन की जेणेकरून खरं यांचं राणेंचं रूप या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या समोर जे आले आलेले आहेच, परंतु आपलं रूप आल्यानंतर दुसऱ्यावर खोटे आरोप करण्याची जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती लोकांसमोर पुन्हा एकदा उघड होईल.
जिल्ह्यात शिवसेनेसह अन्य राजकीय पक्ष, सामाजिक संस्था दरवर्षी शिवजयंती साजरी करतात. मात्र आमदार नितेश राणे यांनी यावर्षी केवळ राजकीय हेतून प्रेरित होऊन शिवजयंती साजरी केल्याचा आरोपही आमदार नाईक यांनी केलाय.
त्याचबरोबर शिव जयंतीनिमित्त नितेश राणेंनी जो वाद उकळून आणला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्यामध्ये राजकारण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. खरं तर नितेश राणे हे यावर्षी शिवजयंती करतायत आणि ती सुद्धा राजकीय हेतूने प्रेरित करतायत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक राजकीय नेते, राजकीय पक्ष, शिवप्रेमी अक्षय तृतीयेला आजच्या तिथीप्रमाणे त्याचबरोबर शासकीय तारखेनुसार या ठिकाणी शिवजयंती करत आहेत आणि त्यामुळे शिवाजी महाराज हे फक्त नितेश राणेंनी फक्त काही समाजापुरते मर्यादित न ठेवता समाजापुरते मर्यादित ठेवल्यामुळेच खरं तर शिवप्रेमींचा हा अपमान आहे. सगळेच सगळ्या समाजातील लोक हे शिवप्रेमींना आपले दैवत मानतात, शिवाजी महाराजांना आपले दैवत मानतात आणि त्यामुळे सगळ्यांनाच शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्याचा हक्क आहे. आणि नितेश राणेंनी आप एका समाजापुरतं त्यांना मर्यादित ठेवून खरं तर त्यांनी शिवप्रेमींचा अपमान केला, त्याबद्दल त्यांनी आधी पहिली माफी मागितली पाहिजे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये वेगवेगळ्या आता ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिवजयंती साजरी होत आहे.